येत्या पंधरा तारखेला कपिल पाटील फाउंडेशनने, सकल हिंदू समाज म्हणजे आम्ही सगळे आहोत, कपिल पाटील फाउंडेशनने एक कार्यक्रम ठेवलेला आहे. कार्यक्रमास आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु त्या कार्यक्रमास येणारे जे टी राजा म्हणून तेलंगणाचे आमदार आहेत यांच्यावर एकशे पाचच्या वर गुन्हे दाखल आहेत. कमीत कमी अठरा ते वीस गुन्हे हे धार्मिक तेढ निर्माण करणारे आहेत. आणि आपण पाहत असाल, भिवंडी आज अनेक वर्षानुवर्ष आम्ही सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकोपाने प्रेमाने इथं राहतो आणि अशा वेळेस कोणीतरी परप्रांतातील एक आमदार आमच्याकडे येऊन जर इथली शांतता भंग करण्याचा प्रयत्न करत असेल, इथे हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल, तर अशा व्यक्तीस आमचा विरोध आहे. मी देखील एक हिंदू आहे, त्याच्यामुळं त्या कार्यक्रमास मी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. परंतु टी राजासारखी व्यक्ती ही आमच्या लोकसभा क्षेत्रामध्ये किंवा आमच्या भिवंडी तालुक्यात नको, असा प्रकारचा आमचा ठाम विरोध आहे. आणि हा विरोध उद्या देखील आम्ही तिथे करणार आहोत. कारण मी एक या लोकसभेचा खासदार, जबाबदार नागरिक या नात्याने माझ्या लोकसभा क्षेत्रात शांतता राहणे, सुव्यवस्था राहणे, कायद्याची सुव्यवस्था राहणे हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि आपण पाहत असाल, दोन तीन स्टेटस देखील मी बघितले. हे कार्यक्रम उद्याला आहे, परंतु स्टेटस देखील अशा प्रकारचे धार्मिक तेढ निर्माण करणारे, मी जे तुम्हाला मुद्दामून दाखवतो हे स्टेटस देखील तुम्ही बघून घ्या.
आ रहा है, आ रहा है पंद्रह जून को तुम लोग का बाप भिवंडी पालिका टोल नाका के पास भव्य हिंदू धर्म सभा में वीर राजा सिंह, समझे क्या? मादर चोदो.
हे आपण पाहिलं असेल तर ह्या व्यक्तीवर देखील गुन्हा दाखल करण्याची मी त्वरित मागणी करणार आहे. आणि अशा प्रकारचं वातावरण जर इथं कोणी खराब करण्याचा प्रयत्न करेल तर त्याच्या विरोधात आम्ही कायम राहणार आहोत. इथं कुठल्याही जाती धर्माचा विषय नाही. इथं आमच्यातील जी एकता आहे, जे आमचे प्रेमाचे संबंध आहेत, वर्षानुवर्षे कायम राहिले पाहिजे, कायदा सुव्यवस्था राहायला पाहिजे. आणि जर कोणी कायदा, बघा, कपिल पाटील फाउंडेशननी दहा वर्षात, आपण पत्रकार बंधू आहात, अशा प्रकारचा कधी कार्यक्रम आयोजित केला दहा वर्षात? मग आज पडल्यानंतर हा कार्यक्रम का? तुम्हाला या भिवंडीची शांतता भंग करायची आहे? तुम्हाला भिवंडी दंगली घडवायची आहेत? नक्की कपिल पाटीलला काय करायचं आहे? आणि राहिला विषय हिंदू धर्माचा, आम्ही हिंदू आहोत, मी देखील माझ्या धर्माचं पालन करतोय, परंतु माझ्या धर्माची शिकवण आहे की इतर धर्मांचा आदर करायचा.
आणि आम्ही आमच्या धर्माच्या शिकवणीनुसार चाललो आहे. आणि अशा प्रकारचं मी आताही सांगतो, कपिल पाटील फाउंडेशन आणि कपिल पाटील यांनी आता लोकांनी तुम्हाला तुमची जागा दाखवलेली आहे. आता कमीत कमी अशा प्रकारच्या जातीय दंगली घडवण्याचा किंवा लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका.